अॅडव्होकेट समीन अजीज बागवान, जनतेच्या मनातील दमदार उमेदवार. प्रभाग क्रमांक 6, उपाध्यक्ष, जिल्हा काँग्रेस कमिटी. 30 वर्षांपासून प्रभागातील प्रत्येक प्रश्नांची सखोल माहिती असलेले अनुभवी व कार्यक्षम सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय व कायदेविषयक स्थानिक व्यक्तिमत्व अॅडव्होकेट समीन अझीज बागवान. गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवेचा संकल्प हाती घेऊन कार्यरत, श्रीरामपूर शहराशी घट्ट नाळ असलेले, प्रभागातील प्रत्येक घटकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या अडचणींमध्ये तत्पर मदत करणारे, गरिबांना साथ देणारे, सर्वसामान्यांचा आधारवड, आपल्या सेवेत सदैव तत्पर अॅडव्होकेट समीन अझीज बागवान, जनतेच्या मनातील उमेदवार व सर्वसमावेशक नेतृत्व. दरम्यान, या प्रभागात अनेक संभाव्य उमेदवार तयारीला लागले असून श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मधील ही लढत चुरशीची होणार आहे. आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न, प्रभाग क्रमांक 6 मध्ये कोण ठरणार विजयी नगरसेवक?